नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण सेंट्रलाइज एम्प्लॉयमेंट नोटीस जे आहे 2025साठीची रिक्रुटमेंट ऑफ जे आहे पॅरामेडिकल फोर्स जे आहे, तर त्याच्या संदर्भातली 2025साठीची जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. ॲप्लिकेशन सुरू झालेले आहे तर 9 ऑगस्ट 2025पासनं आणि ॲप्लिकेशन सबमिट करायची लास्ट डेट जी असणार आहे तर ती असणार आहे 8/9/2025. जे विद्यार्थी इच्छुक आहे तर त्यांना इथं अर्ज करता येणार. तर कुठल्या कुठल्या पदासाठी अर्ज आहे, तर किती पदं आहेत, हे संपूर्ण आता आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर बघू शकता, याच्यामध्ये नर्सिंग सुप्रिटेंडंट्सचे जे आहेत ते पदे जे आहेत ते 272 आहेत. डायलिसिस टेक्निशियनचे चार आहेत. Health and Malaria Inspector Grade 2 जे आहे त्याचे 33 आहेत. फार्मासिस्ट एंट्री ग्रेडचे जे आहेत 105 पदे आहेत. रेडिओग्राफी एक्सरे जे टेक्निशियन जे आहे तर त्याचे चार आहेत. ECG टेक्निशियनचे चार आहेत आणि लॅबोरेटरी असिस्टंट ग्रेड 2 जे आहे तर त्याचे 12 असे टोटल 434 पदासाठीची ही भरती जाहिरात जी आहे 2025साठीची ते प्रसिद्ध झालेली आहे. रेल्वे विभागामधली ही भरती जाहिरात आहे. तर ते सेंट्रल गव्हर्नमेंटची जाहिरात असते. RRBची पॅरामेडिकल फोर्समधून जी जी भरती केली जाते तर त्याच्या संदर्भातली. तर याच्यामध्ये सर्व इन्स्ट्रक्शन देण्यात आलेले आहे. मग त्या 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 पदानुसार जे आहे ते एज्युकेशन क्वालिफिकेशन देण्यात आलेलं आहे. याच्यासोबतच वयोमर्यादा जी आहे ते आपण पाहणार होतो. याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता पाहणार आहोत. त्याच्यासोबतच तुम्हाला वेतन श्रेणी काय लागणार आहे, वयोमर्यादाचे क्रायटेरिया काय असणार आहे, याची संपूर्ण डिटेल जे आहे तर ती जाहिरातीमध्ये देण्यात आलेली आहे. जाहिरातीचं PDF जे आहे ते आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर मी उपलब्ध करून दिलेलं आहे. तिथून तुम्ही चेकआउट करू शकता किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण याचं PDF जे आहे तर त्याची लिंक मी तुम्हाला उपलब्ध करून देईल, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. तर तुम्ही बघू शकता, मेडिकल स्टँडर्ड, जनरल फिटनेस आणि व्हर्जन ऑफ स्टँडर्ड्स जे आहे तर त्याच्यानुसार जे देण्यात आलेलं आहे ते व्यवस्थित इन्स्ट्रक्शन वाचायचे तर त्याच्यानंतरच तुम्हाला अर्ज करता येणार आहे. एज लिमिट क्रायटेरिया जो आहे तर तुम्ही कॅटेगरीनुसार बघू शकता. ओपन कॅटेगरी जर असाल तर तुम्हाला जनरलचे 18 ते 33 आहे. त्यानंतर मग ज्या जे आहे कॅटेगरीनुसार जे आहे तर रिझर्वेशन म्हणजे व तुम्हाला एज रिलॅक्सेशनमध्ये जे आहे तर ते कन्सेशन देण्यात आले. SC STमध्ये असेल तर 5 वर्ष, नॉन क्रिमिनल असेल तर 3 वर्ष म्हणजे OBCमध्ये. त्यानंतर एक्स सर्व्हिसमॅन असेल तर मग त्याच्यानंतर वुमन एक्स सर्व्हिसमॅन असाल, याच्यामध्ये डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे. प्रत्येक पदानुसार जे आहे ते लिमिट क्रायटेरिया जे आहे तर ते चेंज आहे. त्यानंतर याच्यासाठी परीक्षा शुल्क जे आहे तर ते 500 रुपये असणार आहे. SC ST, ex serviceman, female, transgender असाल, मायनॉरिटी इकॉनॉमिक वीकर सेक्शन असाल तर तुम्हाला 250 रुपये परीक्षा शुल्क असणार आहे याच्यासाठी. त्यानंतर जे आहे तर एज्युकेशन क्वालिफिकेशन आता आपण पाहणार आहोत त्याच्यासाठी लागणार आहे. त्याच्यासोबतच जे आहे ते तुम्हाला अभ्यासक्रम काय असतो, परीक्षा कशा पद्धतीने घेतली जाते, याची संपूर्ण माहिती जी आहे तर ती जाहिरातीमध्ये देण्यात आलेली आहे. तर जाहिरात जी आहे ती तुम्ही डिटेलमध्ये वाचू शकता आणि त्यानंतर जे आहे तुम्ही ते त्यानंतर ठरवू शकता तुम्हाला याच्यासाठी पात्र असाल तरच तुम्ही अर्ज करायला. टेक्निकलचे जे पद आहेत मेडिकल साईडचे तर त्याचेच पदे आहेत. त्याचेच एज्युकेशनल साईड तुमची ती असेल तरच तुम्हाला अर्ज करता येणार आहे. तर ही जी जाहिरात आहे तर ते आपलं ते टेलिग्रामवरनं चेकआउट नक्की करा. काही शंका असेल किंवा काही माहिती हवी असेल याच्या व्यतिरिक्त तर कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.
झोनल वाईज जे आहे ते पदांची डिवायडेशन करून देण्यात आलेलं आहे.